नमस्कार, R P recipe and vlogs आहे आपला मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. कोणतीही पूर्वतयारी नसताना अगदी पाच मिनिटांमध्ये तयार होणारा झटपट असा नाश्ता आज आपण तयार करणार आहोत. तर त्यासाठी लागणारं सर्व साहित्य आपण पाहून घेऊया.
आपण इथे सहा उकडलेली अंडी घेतलेली आहेत, कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, सोया सॉस घेतलेला आहे, मैदा घेतलेला आहे, आलं लसूण मिरची यांची पेस्ट करून घेतलेली आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. मसाल्यांमध्ये आपण इथे घरगुती आगरी कोळी लाल मसाला घेतलेला आहे, धणेपूड घेतलेले, हिंग घेतलेला आहे, घरगुती गरम मसाला घेतलेला आहे, अंडा करी मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य आपलं अंडा भजी बनवण्यासाठीचं आहे. तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊया. इथे आपण ही उकडलेली अंडी घेतलेली आहेत. अंडी आपल्याला मधून चिरून घ्यायची आहेत, म्हणजेच आपल्याला अंड्याचे मधून दोन भाग करून घ्यायचे आहेत. हे पहा, आपण अशा प्रकारे अंड्याचे मधून दोन भाग करून घेणार आहोत. हे पहा, ही आपण गावठी अंडी घेतलेली आहेत. अशा प्रकारे सर्व अंड्यांचे आपण मधून बारीक दोन काप करून घेऊयात. तुम्ही दुकानातली अंडी घेतलीत तरीसुद्धा मस्तपैकी अशी उकडून घ्या आणि त्यांचे असे मधून दोन काप करून घ्या. इथे आता आपल्या सर्व अंड्यांचे बारीक कापसुद्धा करून झालेले आहेत. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला अंड्यांचे मधून दोन काप करून घ्यायचे आहेत. इथे आता आपले सर्व अंड्यांचे काप करून झालेले आहेत. इथे आपण घेतलेला आहे बाउल, त्यामध्ये आपण घेणार आहोत पहिलं कॉर्नफ्लॉवर. हे पहा, यामध्ये आपण आता पहिलं कॉर्नफ्लॉवर घेऊयात. आपण इथे थोडंसं कॉर्नफ्लॉवर ठेवलेलं आहे. सोबतच आपण घेणार आहोत मैदा. मैदा पण आपण इथे थोडा ठेवणार आहोत, जर लागलं तर मग आपण ते त्यात नंतर ॲड करून घेऊयात. इथे आपण घेतलेल्या आलं लसूण मिरची यांची पेस्ट आणि बारीक चिरलेली कोथिंबीर हे सुद्धा आपण ह्यामध्ये मिक्स करून घेऊया. सोबतच आपण हे घेतलेले आहेत आपले घरगुती मसाले. मसालेसुद्धा सर्व आपण ह्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. सर्व मसालेसुद्धा आपण ह्यामध्ये घेतलेले आहेत. इथे आपण घेतलेला आहे सोया सॉस, तो सुद्धा आपण ह्यामध्ये ॲड करून घेऊयात. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही सोबतच टोमॅटो केचप घेतलात तरीसुद्धा चालेल किंवा रेड चिली सॉस घेतलात तरीसुद्धा चालेल. आता आपण ह्यामध्ये गरजेनुसार पाणी घेऊयात आणि मस्तपैकी जाडसर असा बॅटर तयार करून घेऊया. हे पहा, बॅटर आपल्याला एकदम जाडसर बनवून घ्यायचं आहे, त्यामुळे पाणीसुद्धा घेताना जरा गरजेपुरतंच घ्या. हे पहा, आता आपल्याला ह्यामध्ये अजून पाण्याची गरज आहे, त्यामुळे आपण अजून पाणी घेतलेलं आहे. आपल्याला हे बॅटर पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे पहा, अजून हे जाडसरच आहे, ह्यामध्ये आपण अजून थोडं पाणी ॲड करून घेऊयात. इथे आपलं हे बॅटरसुद्धा मस्तपैकी रेडी झालेलं आहे.
आपण इथे तेल तापत ठेवलेलं होतं आणि आपलं इथे तेलसुद्धा तापलेलं आहे. आता आपण अंडी बॅटरमध्ये कोट करून तेलामध्ये सोडून घेऊयात. हे पहा, आपण आता ह्यामधून अंडा घेणार आहोत. असं काटा चमचा घ्यायचा किंवा साधा चमचा घेतला तरीसुद्धा चालेल. हे आपल्याला बॅटरमध्ये असं टॅप करून घ्यायचं आहे. हे पहा, म्हणजे पूर्ण दोन्ही साईडून अंड्याला बॅटर कोट होतो. आता आपण इथे अंड्याला कोटिंग करून घेतलेली आहे. हे आपण आता मस्तपैकी तेलामध्ये सोडून घेऊया. इथं आपलं तेलसुद्धा तापलेलं आहे, त्यामध्ये आपण हे अंडं सोडून घेणार आहोत. जसं आपण एक अंडा कोट करून तुम्हाला दाखवला तसेच आपल्याला सर्व अंडी कोट करून तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत अशा प्रकारेच, म्हणजे पूर्णपणे दोन्ही साईडला अंड्याला कोटिंग होत. काटा चमचा किंवा आपल्या साध्या चमच्यामध्येच कोटिंग करून घ्या. हे पहा, आपण आता इथे सर्व अंडी सोडून घेऊयात. म्हणजे मस्तपैकी कुरकुरीत अशी आपली इथे भजी तयार होते अंड्याची. ते बाकीची अंडी आपण नंतर सोडूयात, म्हणजे ती एकमेकांना चिपकणार सुद्धा नाहीत. आता आपल्याला अलगदपणे तेलामधून अंडी सोडून घ्यायची आहेत. हे पहा, इथे आपली अंडीसुद्धा मस्तपैकी सुटलेली आहेत. त्यांना आपण आता अलटीपलटी करून घेऊयात. घाई अजिबात करायची नाही, जर घाई केली तर मग असा अंडा सुटतो. त्यामुळे आपली पूर्णपणे अंडा फ्राय झाला कीच आपल्याला तो अलटीपलटी करून घ्यायचा आहे आणि गर्दीमध्ये आपल्याला अजिबात अंडी सोडून घ्यायची नाहीत. आता आपण ह्यांना स्लो गॅसवरच मस्तपैकी फ्राय करून घेऊयात. आपण परत एकदा भजी अलटीपलटी करून घेऊयात. हे पहा, मस्तपैकी अशी कुरकुरीत भजी तयार झालेली आहे आपली. पण अजून आपण ह्याला एक ते दोन मिनिटांसाठी फ्राय करून घेणार आहोत. इथे आपली मस्तपैकी अशी भजीसुद्धा तयार झालेली आहे. आपण ही भजी काढून पाहूयात. एकदम कुरकुरीत अशी आपली इथे अंडा भजी तयार झालेली आहे. तर आता आपण इथे सर्व भजी काढून घेऊयात. इथे आपण सर्व भजी काढून घेतलेली आहे आणि एकदम कुरकुरीत अशी आपली इथे अंडा भजी तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. हे पहा, एकदम कुरकुरीत अशी इथे आपली अंडा भजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.